नमस्कार, महाराष्ट्राच्या मेजवानीमध्ये मी पूजा तुमचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण पुरणपोळी बनवणार आहोत. पुरणपोळी म्हटलं ना की पुरणपोळीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे की पुरणपोळी अशी मस्त मऊ लुसलुशीत झाली पाहिजे आणि दुसरी म्हणजे का ती अशी टम्म फुगली पाहिजे. प्रत्येकाचीच अशी अपेक्षा असते, प्रत्येक गृहिणीची, की माझी पोळी ही अशी मस्त टम्म फुगली पाहिजे आणि अशी मस्त मऊ लुसलुशीत झाली पाहिजे. मैत्रिणींनो, पोळ्या बनवताना ना काही टिप्स वापरायच्या असतात. मी काही खूप अशा टिप्स आहेत त्या वापरते, त्याने माझ्या पोळ्यांचा स्वयंपाक कधीच फसत नाही, कधीच नाही. म्हणजे मी एकदम बिनधास्त पोळ्यांचा स्वयंपाक करते. त्यासाठी मी आहे ना काही टिप्स वापरते, त्या मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तर त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण पहा आणि तुमचा हा पोळ्यांचा स्वयंपाक असाच माझ्या पद्धतीत तुम्ही एकदम बिनधास्त बनवणार. तुम्हालाही कधी पोळ्यांचा स्वयंपाक करताना अजिबात टेन्शन येणार नाही. नवीन स्वयंपाक करायला शिकत असाल ना तर ह्या पद्धतीत फक्त एकदा आपल्या लक्षात राहिलं की आपल्याला पोळ्या कशा पद्धतीत बनवायच्यात, आपल्याला डाळ कशा पद्धतीत शिजवायची, आपल्याला डाळ आणि गुळाचं प्रमाण किती घ्यायचं आहे, तर त्यानंतर आपल्या पोळ्या ह्या कधीच फसत नाहीत. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर मेन महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे डाळ शिजवण्याचा. डाळ मी कुकरमध्ये शिजवते. नेहमी पोळ्या करताना मी टोपात डाळ शिजवत नाही. कुकरमध्ये डाळ अगदी झटपट शिजून तयार होते आणि इतकी गाळ शिजली जाते, तर त्यामुळे ना मी कुकरमध्ये डाळ शिजवते. डाळ शिजवताना कधीही डाळ इतकी गाळ शिजवून घ्यायची, कधी डाळ अशी कण लागला नाही पाहिजे डाळीमध्ये, नाहीतर पुरण अख्खं फसून जातं. त्यामुळे डाळ शिजवण्याकडे विशेष लक्ष द्या. डाळ शिजवताना ही गाळच शिजली पाहिजे. आणि येळवणीचं पाणी असं साईडला काढून घेतले मी त्यात आणि 2 चमचे मी त्याच्यात ना डाळ टाकते, त्यामुळे आपल्या आमटीला चव छान येईल. मी एवढी डाळ घेतली होती आणि एवढाच गूळ घेतला आहे. मेन मुद्दा हा पण असतो पोळ्यांमध्ये, जितकी डाळ असेल तितकाच गूळ घ्यायचा, एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीच्याच प्रमाणाने जेवढी वाटी तेवढाच, जेवढी डाळ तेवढाच गूळ घ्यायचा आहे. आणि विलायची पावडर घेतली मी. आणि आता आपल्याला पुरण बनवायचे, त्यासाठी मी कुकरच तापायला ठेवला आहे गॅसवरती, कारण आहे ना जाड तळ्याचं भांडं लागतं, कारण गुळाला पाणी सुटतं आणि म्हणजे चिटकू नये भांड्याला ना, त्यामुळे जाड तळ्याचं आपण भांडं घ्यायचं असतं. आणि ह्या पद्धतीत आता मी सगळा गूळ टाकला आहे आणि डाळ पण टाकली. डाळ चांगली शिजली आपली डाळ, त्यामुळे पुरण बनवताना अजिबात म्हणजे टेन्शन येणार नाही आहे. आपोआपच डाळ आणि गूळ आपोआपच चांगलं मिक्स होतील. ह्या पद्धतीत गुळाला पाणी सुटतं.
पण आपली डाळ चांगली शिजलेली होती, त्यामुळे बघा ह्या पद्धतीत आपली डाळ एकदम व्यवस्थित मस्त पुरण आपलं तयार झाले. नाहीतर डाळ अशी व्यवस्थित शिजली नाही ना तर अशी डाळ एक आपोआप अशी वरती येते ना, अशी सफेद सफेद दिसायला लागते आणि आपलं पुरण फसतं. त्यामुळे डाळ शिजवतानाच काळजी घ्यायची, डाळ एकदम चांगली शिजवायची. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे पोळ्या बनवताना. डाळ एकदम व्यवस्थित गाळ शिजवून घ्यायची कुकरला किंवा टोपात शिजत असाल ना तरी पण अशी चांगली डाळ गाळ शिजवायची, कण लागला नाही पाहिजे. आणि पुरण तयार करताना आपण पुरणाच्या चाळणीमध्ये पुरण तयार करतोय, असं पटापट पटापट पुरण तयार होतं. पुरणाच्या चाळणीमध्ये अगदी वेळ लागत नाही, खूप पटकन आणि झटपट तयार होतं. आता आपण हे पुरण मस्त तयार करून घेऊयात पटापट पटापट. अजिबात वेळ लागला नाही, अगदी 5च मिनिटात एवढं पुरण माझं तयार झालं. पुरण सगळं मी तयार करून घेतलंय. हे बघा ह्या पद्धतीत आपलं मस्त पुरणाचा गोळाही तयार होतो. ह्या पद्धतीत आपण पुरण तयार करून घ्यायचं आणि त्याच्यात विलायची पावडर टाकायची. विलायची पावडर चांगली मिक्स करून घ्यायची. मी हातानेच मिक्स करून घेते. सगळ्या पुरणाला आपल्याला चांगली मस्त अशी विलायची पावडर चांगली अशी मिक्स करून घ्यायची. आणि आता पोळ्या लाटायच्या, तर त्यासाठी मी 2 वाटी मैद्याचं पीठ हे आधीच मळून ठेवलं होतं, कारण पीठ मुरण्यासाठी पण टाईम लागतो. म्हणजे जेव्हा आपण डाळ शिजायला ठेवतो त्याच वेळेस लगेच पीठ मळायला घ्यायचं. पीठ मळताना काही नाही, फक्त पीठ घ्यायचे आपल्याला. जितकी वाटी डाळ, जितकी 1 वाटी डाळ घेतली ना तर 2 वाट्या पीठ घ्यायचं. आणि पीठ मळताना फक्त आपण हळद टाकायचे, मीठ टाकायचे आणि तेल टाकायचे. त्याने आपल्या पोळ्या ह्या मऊ तयार होतात. आणि ह्या पद्धतीत आपण नवीनच पोळ्या करायला शिकत असाल तर ही सर्वात सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीत आपण चपाती लाटल्यासारखं करायचं आणि त्याच्यात पुरण भरायचं आणि असा गोळा तयार करायचा. तो असा चांगला मध्ये प्रेस करायचा आणि पोळी लाटताना एकदम हलक्या हाताने पोळी लाटायची, अशी जड हाताने पोळी लाटायची नाही किंवा पोळी अशी फक्त. आणि आपण मैद्याचं पीठ वापरणार आहोत, त्यामुळे मैद्याचं पीठ लवकर सरकतं. तुम्ही जरी गव्हाच्या पिठाच्या पोळ्या करणार असाल तरी मैद्याचं पीठ पोळी लाटताना वापरा, त्यामुळे आपल्या पोळ्या ह्या पटापट सरकतात आणि पोळी फुटत नाही. ह्या पद्धतीत आपल्याला पोळी लाटून घ्यायची. आणि पोळी शेकताना पोळीला हात टाकल्या टाकल्या हात लावायचा नाही, जरासे बुडबुडे आले की पोळीला हात लावायचा. आणि पहिली पोळी लाटताना, पहिली पोळी शेकताना कलथ्याला तेल लावायचं आणि मगच तो कलथा पोळीला लावायचा, म्हणजे पोळी फुटत नाही, नाही तर कलथाच पोळीला चिटकून बसतो. असं बऱ्याचदा व्हायचं, माझ्यासोबत पण व्हायचं. त्यामुळं मी पहिली पोळी शेकताना ही काळजी घेते आणि मग पोळी फुटत नाही. ह्या पद्धतीत आपल्या पोळ्या ह्या चांगल्या अशा मऊ लुसलुशीत तयार होतील. दुसरी पोळी तुम्हाला शेकून दाखवते. ही पण इतकी छान मऊ मस्त मऊ लुसलुशीत झाली होती आणि अशी टम्म फुगली होती. माझ्या पोळ्या ह्या अशाच टम्म फुगतात, कारण मी ह्या टिप्स वापरते पोळ्या करताना. डाळ व्यवस्थित शिजवून घेते आणि डाळ शिजायला ठेवली ना एका साईडला की मी लगेचच पीठ मळून घेते. मेन ह्याच दोन गोष्टी असतात, डाळ व्यवस्थित शिजवणे आणि पीठ व्यवस्थित मुरलं की पोळ्या छान तयार होतात. आणि डाळ आणि गुळाचं प्रमाणही व्यवस्थित घ्यायचं, म्हणजे आपल्या पोळ्या कधीच फसत नाहीत. ह्या पद्धतीत टम्म पोळ्या फुगतील तुमच्या पण. जर अशा पोळ्या तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक.